बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी, शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे बंधूंचे बॅनर लागले. महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी एकत्र असं या बॅनरवर मजकूर आहे. शिंदेंच्या बालेकिल्ल्यातच आता ठाकरे बंधूंचे बॅनर लागल्याचं कळत आहे. या बॅनरवर आशयही तसाच आहे, महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी एकत्र या असं या बॅनरवरचा आशय सांगतोय. काल राज ठाकरेंनी एका युट्यूब वाहिनीवर उद्धव ठाकरेंना एकत्र येण्याबाबत साद घातली. उद्धव ठाकरेंनी देखील त्यांना प्रतिसाद दिला आणि आता शिंदेंच्या बालेकिल्ल्यात यावरून आता ठाकरे बंधूंचं बॅनर लागलेलं आहे. महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी एकत्र या असं या बॅनरवर आशय असल्याचं पाहायला मिळत आहे. राज ठाकरेंनी केलेल्या या विधानावर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार का अशा चर्चा सध्या सुरू झाल्या. तर राजकारणात अनेक प्रतिक्रिया यावर उमटतायत. यावर मनसैनिक आणि शिवसैनिक नेमके काय म्हणतायत आता या बॅनरमधून आपल्याला कळतंय. शिंदेंच्या बालेकिल्ल्यातच ठाकरे बंधूंचे बॅनर लागलेत. अनेक ठिकाणी आता या माध्यमातून दोघांना साद घालण्यात येते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं अशी साद आता हे कार्यकर्ते घालतायत आणि तसाच एक बॅनर शिंदेंच्या बालेकिल्ल्यात लागलेला आहे. या बॅनरवर आशय ही तसाच आहे, महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी एकत्र असा बॅनर लावलाय. त्यावरच तिघांचे, बाळासाहेब ठाकरेंसोबत या दोघांचे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे फोटोज देखील या बॅनरवर लावण्यात आलेत. ठाण्याच्या पडवळ नगरात ठाकरे बंधूंचे हे बॅनर लावलेत. त्यामुळे कार्यकर्त्यांकडून ठाकरेंच्या भूमिकेचं स्वागत करण्यात आलंय. काल यावर अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटल्या.